दोन हजार पंचवीसचं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष हे राहता तालुक्यामध्ये साईबाबांच्या पावनभूमीमध्ये शिर्डी येथे होत आहे आणि राहता तालुका फेडरेशनचे हे भाग्य आहे की संपूर्ण भारतातील हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष राहता तालुक्यामध्ये साजरं होत आहे या कार्यक्रमाला सर्व पतसंस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहावं असं मी राहता तालुका फेडरेशनच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य फेडरेशनच्या वतीनं सर्वांना विनंती करतो त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आठ तारखेला जे सहकार परिषदेचं जे नियोजन आहे त्याचं उद्घाटन मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे आणि नऊ तारखेचं कार्यक्रमाला केंद्रीय सहकार मंत्री त्याचप्रमाणे राज्यातील सर्व मंत्री महोदय उपस्थित राहणार आहे आणि या सर्व कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील आहेत तर या कार्यक्रमाचा सर्व पतसंस्था कर्मचारी संचालक मंडळ यांनी लाभ घ्यावा असे मी विनंती करतो आहे की युनोने त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने देशभरामध्ये जगभरामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये सहकाराशी संबंधित कार्यक्रम वर्षभर वर त्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे त्याच्याच अनुषंगाने दिनांक आठ आणि नऊ तारखेला शिर्डी येथील बुलढाणा अर्बन बँक बैंक या बँकेच्या प्रिमायसेसमध्ये त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार परिषद त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे तर त्याच्यासाठी राज्यभरातून दोन दिंड्या त्या ठिकाणी निघालेल्या आहे एक दिंडी नागपूरहून निघालेली आहे आणि एक दिंडी जी आहे ती मुंबईवरून निघालेली आहे त्या दोन्ही दिंड्या दिनांक सहा फेब्रुवारी रोजी लोणी येथील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या स्मृतीस्थळी दाखल होणार आहेत आणि त्या ठिकाणी दिनांक सहाला दुपारी चार वाजता राहता तालुक्यातील आणि कोपरगाव तालुक्यातील सगळ्या पंचावचे चेअरमन व्हाईस चेअरमन संचालक मंडळ आणि कर्मचारी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या थीका दिंडीमध्ये आपला सहभाग नोंदवणार आहेत तिथल्या कार्यक्रम आटोपल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता राहतामध्ये सगळ्या पतसंस्थांचं पुन्हा एकदा गॅदरिंग त्या ठिकाणी होणार आहे आणि इथून ती दिंडी शिर्डी येथे त्या ठिकाणी जाणार आहे शिर्डी येथील देखील पतसंस्थांचे कर्मचारी संचालक चेअरमन त्यामध्ये सहभागी होऊन नंतर ती दिंडी त्या ठिकाणी सहा तारखेला पिंपळवाडी येथे बुलढाणा अर्बनच्या प्रीमार्शेसमध्ये मुक्कामी जाणार आहे या ठिकाणी मी सर्व राज्यपदसंस्था फेडरेशन महाराष्ट्र शासन आणि जिल्हा पतसंस्था फेडरेशन आणि राहता तालुका प पतसंस्था फेडरेशनच्या वतीने सगळ्या पतसंस्थांना नागरी सहकारी ग्रामीण बिगर शेती आणि कर्मचारी पतसंस्थांच्या चेअरमन व्हाईस चेअरमन संचालक आणि कर्मचारी यांना जाहीर आवाहन करतो की दिनांक आठ आणि दिनांक नऊ रोजी जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती त्या ठिकाणी प्रार्थनीय आहे दिनांक नऊ रोजी सकाळी नऊ वाजता त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू होणार आहे सदर कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमितजी शहा साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब उप दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब सहकार मंत्री, मंत्री आणि राज्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि सहकाराच्या अडीअडचणी आड़ आणि भविष्यातले काही धोके किंवा काही चांगल्या बाबी याच्या संदर्भात त्या ठिकाणी विचारमंथन मोठ्या प्रमाणावर होणार आहे तरी सगळ्या पदसंस्थांना पुनश्च एकदा मी जाहीर आवाहन करतो की आपण सकाळी नऊ वाजता दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सदर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे त्याच्यासाठी त्या ठिकाणी नाव नोंदणी केल्याशिवाय कोणालाही प्रवेश मिळणार नाही त्याच्यासाठी प्रत्येक संस्थेने आपली प्रवेशिका जी आहे ती आजच निश्चित करून घ्यावी यावी ते त्याच्यासाठी राहता तालुकापत संस्था फेडरेशनच्या कार्यालयामध्ये सदर संस्थांनी संपर्क करून आपली प्रवेशिका आपली नोंदणी फी भरून निश्चित करून घ्यावी आणि कार्यक्रमात आपला सहभाग नोंदावा अशी या ठिकाणी मी पुण्याची एकदा आवाहन करतो आता असं आहे की आमच्या ज्या सहकारी संस्था आहेत यांना ज्याप्रमाणे की यांच्या ठेवी आहेत बँकांमध्ये त्याच्यावर टीडीएस कपात केला जातो त्याच्यानंतर यांना जो इन्कम व्याजातून मिळतो त्या बँकांमधून आणि इतर कर्जामधून त्याला देखील इन्कम टॅक्स त्या ठिकाणी आकारला जातो तर, ते तर याच्यामुळं काय होते की पतसंस्था आर्थिक अडचणीत येण्यामध्ये जे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे त्याचप्रमाणे आमच्या संस्थांची जी थकबाकी झालेली आहे कर्जार वसुलीसाठी फारसा सपोर्ट करत नाहीत आणि संस्थेच्या थकबाकीदार जे आहेत ते संस्थेच्या तक्रारी करतात माहिती अधिकारी तक्रारी करतात नंतर वसुलीला गेल्यानंतर ॲलिगेशन्स त्या ठिकाणी क आमच्या कर्मचाऱ्यांवर करतात त्याच्यासाठी आम्हाला कायदेशीर आणखी सक्षम वसुलीसाठी प्रोविजन होणं आवश्यक आहे अशी आमची अपेक्षा आहे